माणसाने असं करू नये, कारण संभ्रम निर्माण आमच्यात नाहीये, होणार नाही, करू पण नाही. आणि मराठ्यांनी पक्क ठरवलेलं आहे. आता असतील बी काही मतभेद समाजात, ते आरक्षण मिळाल्यावर काढू, नंतर खूप वर्षे आपल्याला एकमेकाचे काढायला आहेत, आता ती वेळ नाहीये. प्रेमानं एकमेकाशी ही लढाई जिंकायची, लेकराला न्याय द्यायचा आहे. असतील समाजात काही तर सहा कोटी मराठ्यांना विनंती, नंतर एकमेकाच्या रुसवे फुगवे असले तर काढा, आता नाही, आता लेकराला मोठं करण्यासाठी लढायचं.
मागच्या आठवड्यात मुख्यमंत्री असं म्हणाले होते की या आठवड्यामध्ये सोमवारी मराठा आरक्षणावर सभागृहात उत्तर देतील किंवा ते बोलतील. काल शक्यता होती पण तसं झालं नाही. आज शक्यता आहे म्हणतायत, पण आता साडेचार वाजतायत, अजून काही दिसत नाही. त्याबद्दल तुम्हाला काही माहिती मिळालेली आहे, त्याबद्दल तुमचं मत काय?
काय सरकारचा मेसेज होता आज बोलणार आहेत म्हणून, आज उत्तर देणार आहेत. आता काय अडचणी आल्यात मला माहित नाही, मी आत्ताच दौऱ्यावर आलोय त्यामुळं माहित नाही, परंतु होईल, करतील. आमच्यात आता चोवीस डिसेंबर पर्यंत समाजाचा वेळच आहे, त्यामुळे मराठ्यांनी आता शब्द दिलेला आहे, मराठी चोवीस डिसेंबर पर्यंत त्याला डिस्टर्ब करणार नाहीत. पण चोवीसच्या नंतर जाहीर सांगतो मी, आम्ही ऐकणार नाही. आम्हाला नाविलाजानं, आम्हाला पण काय मर्यादा आहेत, आम्हाला चोवीस डिसेंबर पर्यंत आरक्षण नाही दिलं तर आम्हाला पुढच्या आंदोलनाची दिशा ठरावीच लागणार आहे आणि त्याच्यानंतर आम्ही मग सरकारचं नाही ऐकणार.
राज्यामध्ये चौपन्न लाख पेक्षा जास्त कुणबीच्या नोंदी सापडल्या आहेत, पण मराठवाड्यात केवळ अठ्ठावीस हजार इतक्या नोंदी आहेत. तर यामुळं ज्या मराठा समाजाने, मराठवाड्यातल्या समाजाने आंदोलन उभं केलं होतं त्यांच्याच पदरात फारसं काही पडणार नाही असा काही अभ्यासकांचा दावा आहे. आणि ज्या नोंदी सापडल्या त्यातल्या बहुतांश पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, कोकणातले ते ऑलरेडी कुणबी आहे.
नाही, कोणाला काय वाटतंय, अभ्यासकांना काय वाटतंय याच्यावर हे आंदोलन नाही, मला काय वाटतंय त्याच्यावर हे आंदोलन नाही. इथं गोरगरीब मराठ्यांना काय वाटतंय ते महत्वाचं आहे. जरी मराठवाड्यातून लढा उभा राहिला असता तर मराठवाडा काय महाराष्ट्र अखंड महाराष्ट्राच्या बाहेर नाही, आणि महाराष्ट्रातले मराठी हे वेगळे नाहीत, आणि ती संस्कृती मराठवाड्यातल्या मराठ्यांच्या नाही, महाराष्ट्राच्या सुद्धा नाही. सगळे भाऊ आपलेच आहेत, कोणाला होण्या मिळतंय ना, मिळणार आहे. हा, हे खरं आहे की मराठवाड्यात कमी नोंदी सापडल्यात, ते सरकारच्या कानावर आम्ही दोन दिवसापासून टाकलेलं आहे की इथले काही अधिकारी जाणून बुजून पुरावे शोधत नाहीयेत आणि निरंक म्हणून अहवाल देतात, म्हणजे इथं नोंदीच नाहीत असा अहवाल देत आहेत. त्यांचा बंदोबस्त करा हे सरकारला आम्ही सांगितलेलं आहे. आणि समितीला चोवीस पर्यंत काम करू द्या, आणि समिती जर ताकदीनं मराठवाड्यात काम केलं तर लाखांना नोंदी तुम्हाला मराठवाड्यात सापडायला सापडलेल्या दिसतील आणि त्या नक्कीच सापडतील, त्याची काळजी नाही. आम्ही लढणार त्यासाठी, त्यात काय दुमत नाही.
या नोंदीशिवाय कुणबी नोंद नसतानाही सरसकट कुणबी दाखले देण्यासाठी मराठवाड्याची परिस्थिती विशेष आहे असे मुद्दे मांडले जात आहेत. कारण त्याच्यामध्ये वेगळे आठ दहा मुद्दे आहेत ज्यामध्ये सदुसष्ट पूर्वी काही नोंदी होत्या पण त्या उपलब्ध नाहीत, वेगळ्या कारणामुळे ते आपल्यापर्यंत पोहोचण्यात जाळलं, त्यावेळेस हैदराबादला ऑफिस होतं तिथे ठिकाणी ते नुकसान झालं. त्याचबरोबर काही जन्ममृत्यू नोंदी नाही, त्याचबरोबर काका काले काकासाहेब कालेलकरांचा अहवाल सांगितला होता. ह्या बऱ्याच गोष्टी आहेत ज्याचा आधार घेऊन असं सांगितलं जातं की मराठवाड्याला काहीच गरज नाही नोंदीची, सरसकट मिळू शकतो.
जाळलं म्हणजे सगळ्या मराठवाड्याचं थोडंच जाळलंय. इथं खूप पुरावे आहेत ना घ्यायच्या म्हणल्याच्या नंतर. देवस्थानामध्ये पुरावे आहेत हजारो वर्षापूर्वीचे. जे समितीनं, याला जोडून दुसरा मुद्दा सांगतो, जे समितीनं दस्तावेज शोधलेत कोटीत, त्याच्यामध्ये नेमकं काय लिहिलेलं होतं, ज्याच्यात नाही म्हणताय त्याच्यामध्ये काही मध्ये शेती लिहिलेलं आहे, म्हणजेच कुणबी झाला तो. तुमच्याकडं टिशीवरती लिहिलेलं आहे तेही ग्राह्य धरा. देवी लस म्हणून होती त्याच्यामध्येही लिहिलेलं आहे. पूर्वी राजस्थानचे भाट होते तेही त्यांच्यामध्ये. तुम्ही ह्या जरी नोंदी घ्या ग्राह्य धरल्या शासकीय नोंदी म्हणून, आणि मराठवाड्याचे विदर्भाशी नाते आहेत आणि विदर्भा मराठवाड्याचे पुन्हा पश्चिम महाराष्ट्राशी पण आहेत. तिथल्या मुली महाराष्ट्रात केल्या जात्या, मराठवाड्यात केल्या जातात, विदर्भातल्याही केल्या जातात. तिथं तिच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे आणि ती ज्यावेळेस इकडे येते रोटी बिटी व्यवहार होऊन मराठवाड्यात, त्यावेळेस तिच्याच लेकराला तिला असणाऱ्या आरक्षणाचा लाभ घेता येत नाही. ते द्यायला का प्रॉब्लेम काय यांना? कारण ते तिचे लेकर आहेत. कोणचं नातं जोडायला निघालात मग तुम्ही? कुणबी आणि मराठे एक येते, नातं कोणचं जोडायला निघाला? कोणचा निकष आहे नेमका तुमचा? आयो ती आई आहे, तिचे ते लेकर आहेत, आईकडे कुणबी प्रमाणपत्र आहे, त्या प्रमाणपत्राचा लाभ जर तिच्या लेकराला घेता येणार नसल, कोणची कायद्याची चौकट चालवताय तुम्ही नेमकी? तेही लागू झालं पाहिजे, तिचे लेकर आहेत ते. याच्यामध्ये मराठवाडा पूर्ण आणि महाराष्ट्र फिट होऊन जातोय सगळा. हे कायद्याच्या चौकटीच्या बाहेर नाही, हे सरकारनं चोवीस डिसेंबरच्या आत करावं. एक शासन निर्णयाचा विषय, लय मोठा विषय नाही.
या यामध्ये तुम्ही म्हणता की मुदत वाढवून घ्या अधिवेशनाला, मात्र अशी माहिती आता हाती हाती येते की उद्याचा अधिवेशनाचा जो आहे तो शेवटचा दिवस आहे आणि मराठा आरक्षणावर अद्याप कोणताही निर्णय जो आहे तो सरकारनं घेतलेला नाही आहे.
हा, मग तेच म्हणणं होतं सकाळी माझं की तुम्हाला जर विशेष अधिवेशन बोलायचा घाट घालायचा आहे, तुम्हाला जर त्याचं एकट्याच ऐकून पुन्हा मराठ्यावर जर अन्याय करायचा असला तर आमचा नाविलाज, तुम्ही त्याच्याच गळ्यात हात टाकून हिंडू शकता. मग त्याला आमचा मराठ्यांचा नाविलाज आहे. आम्ही आमच्या लेकरांसाठी लढणार आहेत आणि लढाई जिंकणार सुद्धा आहे. तुम्हाला विशेष अधिवेशन बोलवण्याचा घाट घालण्याची गरज नाही. तुमचं जर उद्या अधिवेशन संपत आहे, आणखीन पाच सहा दिवस वाढवा ना च्या नंतर वीसला जर संपत असलं तर चार दिवसासाठी तुम्ही कशासाठी विशेष अधिवेशन बोलवताय? लगेच याचीच मुदत वाढवा, हे आमचं सकाळी म्हणणं होतं. तुम्ही पंचवीस करा, सव्वीस, सत्तावीस करा, तुम्हाला जी मुदत वाढवायची तर वाढवा, पण चोवीसच्या आत मराठ्यांना आरक्षण द्या. विशेष अधिवेशन बोलून तुम्ही आमची पुन्हा पुन्हा फसवणूक करू नका. नसता नाविलाजाने आम्हाला पुढच्या आंदोलनाची दिशा एकदा ठरविली तर मी जाहीर सांगतो, मग आम्ही मागे सरकणार नाही.
पाटील, अशी माहिती समोर येते, मंत्रिमंडळाची जी उपसमितीची बैठक झाली त्या बैठकीमध्ये जो तुम्ही पहिल्यापासून मुद्दा धरला की सरसकट मराठा मराठा समाजाला प्रमाणपत्र मिळालं पाहिजे, मात्र त्यात रेड लाईट दाखवलाय त्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत, अशी माहिती समोर येते.
नाही आता खरी काय माहिती माहित नाही, परंतु आता खरं उघड होऊन उत्तर दिल्यावर आणि मग ते रेड आहे का काय आहे, मग बेड आहे, मग तुम्हाला चोवीसच्या नंतर कळन मग रेड आणि बेड कसं असते ते. नाविलाज हो, आमची भावना जर तुम्हाला समजून घ्यायची नसली तर नाविलाज आहे. तुम्ही एकट्यालाच खुश करीत बसणार. मराठी येडेच काढायला लागले का तुम्ही? एकदा तीन महिने दिले, परत चाळीस दिवस दिले, आता मोकळ्या मनानं मराठ्यांनी तुम्हाला दोन महिने चोवीस डिसेंबर पर्यंत दिले. तुम्ही आणता नका बघू, तुम्ही खरं सांगतो मी सरकारला, तुम्ही मजा घेऊ नका मराठीची. पूर्वीचा मराठा नाही राहिला, तुम्हाला वाटलं असेल मराठा विखुरलेला आहे, पूर्वीचा मराठा तर राहिला नाही, पक्ष फिक्ष मानत नाही मराठा, आता स्वतःचे लेकरं मानतोय. तुम्हाला खरं सांगतो, तुम्हाला असा पश्चाताप येईल की तुम्हाला वाटेल की बरं झालं असतं, केलं असतं तर, हे विनाकारण आपण लांबीत बसलो, असं होईल तसं होईल. हा, जसं हल्ला करताना जाणून बुजून केला आणि हलगर्जीपणा करून आमच्यावर लाठीचार्ज केला आणि आमचे डोके फुटले, आमच्या आया बहिणीचे डोक्याच्या चिंदड्या झाल्या. तुम्ही केलं, तुम्हाला पुढं वाटत असेल असं नका स्वप्न बघू. तुम्ही आणखीन भानावर या, आंदोलन गांभीर्यानं घ्या. प्रत्येक वेळेस मराठा अन्याय नाही सहन करू शकत. आता
आंदोलन, उपोषण, सरकारकडून आश्वासन हे सगळे टप्पे आणि आत्ता मिळेल, देऊ, देतील हे सगळं तुमची आशा, ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. तुम्ही आज या पॉइंटवर आला आहात का की सरकार काहीतरी पॉझिटिव्ह करेल, नाही करणार आहे, किंवा आत्ता सगळी आशा सोडून तेवीस तारखेला निर्णय लोकांना, मराठ्यांना सगळ्यांना सांगायचा आणि नव्या आंदोलनाची दिशा, नवं आंदोलन हातात घ्यायचं?
रात्री सरकार बोललं होतं म्हणून वाटत होतं चोवीस डिसेंबर पर्यंत होईल, पण तुम्ही ढकला ढकली जर करीत असली, आमचं ठरलेलंच आहे, तुम्ही केलं काय आणि नाही केलं काय, आम्ही आमची दिशा शंभर टक्के ठरवणार आहेत. मग मात्र म्हणू नका दोन पावलं मागं या, दहा पावलं पुढे जाणार पण दोन पावलं मागं मग नाही येणार, आम्ही नाही येणार.
सतरा तारखेला तुम्ही जाहीर करणार होता.
पण तुमचा तुमचा विश्वास आहे का अजूनही सरकारवर की काहीतरी पॉझिटिव्ह घडेल, का ते कमी झालंय?
नसला तरी बी ठेवावं लागणार आहे. एक संयम आमच्याकडे आणि आंदोलक या नात्यानं सरकारकडेच विश्वास ठेवायला लागतो, कारण न्याय तिथून मिळणार आहे. पण त्यालाही काही मर्यादा आहेत, किती दिवस विश्वास ठेवायचा, चोवीस पर्यंत ठेवू, मग मात्र समाजाचा नाविलाज आहे, समाजाला पुढची दिशा ठरवावीच लागणार आहे.
सतरा तारखेला तुम्ही महत्वाची बैठक बोलून तुमची पुढची रणनीती ठरवणार होतात, पण मुख्यमंत्री बोलणार आहेत म्हणून तुम्ही तुमचा वेळ पुढे ढकलला घोषणेच्या आंदोलनाचा. सरकार मात्र सतरा तारीख, अठरा तारीख, आज एकोणीस तारीख, तीन दिवस झाले तरी भूमिका मांडत नाही. सरकार बगल देण्याचा प्रयत्न करते तुमच्या विषयात.
सतराला मांडणार होतो हे पण खरंच आहे, परंतु सरकार दुसऱ्या दिवशी बोलणार होतं आणि आपलं आंदोलन अगोदर जाहीर करायला नको म्हणून आम्हीच वेट अँड वॉचची भूमिका ठेवली की बघूयात चोवीसच्या आतच डिक्लेअर करायचं ना, सतराला काय करायचं आणि तेवीस चोवीसच्या आत काय करायचं, चोवीसच्या पुढं तर नाही करायचं, आतच करायचं. बघूयात कोण कोणाशी विषयी किती गनिमी का वापरतो. तुम्हाला सुद्धा आमच्या डावा नाही कळणार. मी मीडियाच्या माध्यमातून जाहीर सरकारला सांगतो, तुम्ही डाव जर आम्हाला कळून देणार नसाल आमचे बी नाही कळणार, मात्र पुढं म्हणू नका हे जडच झालं जरा,
जर आणि तर चोवीसच्या दिवशी आंदोलनाला सुरुवात होईल की पंचवीसच्या दिवशी?
नाही ते तेवीसला डिक्लेअर करून सांगू. ओपनच, तुम्हाला काय चोरून ठेवलं नाही भाऊ आपण कधीच. हा, कारण तुम्ही सुद्धा जाहीरच सांगतो, पाय सुजूस तर पळालेला आहे, ही समाज नाही विसरणार, त्याची काळजी नका. तुमच्याच समोर काय सांगायचं सांगन कधी पण. हे पवित्र व्यासपीठ मराठ्यांचं आहे, सांगणार तर ह्याच व्यासपीठावरून तुमच्याच समोर. झाकून लपून काय समज ते करत असे, झाकून लपून आम्ही नाही होऊन दे, काय व्हायचं ते आमचं
राज्यातली ही स्थिती आहे, पण काल केंद्रातील खासदार, सर्वपक्षीय खासदार एकत्र येऊन या सगळ्या गोष्टीला पाठिंबा दिलाय, तुमच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय आणि तुम्हाला तुमची जी मागणी आहे ती पूर्ण करावी असंही त्यांनी आवाहन सरकारला केलेलं आहे. ते केंद्र पातळीवर सिरियस दिसतायत आणि राज्य पातळीवर सिरियस दिसत नाहीत असं वाटतंय तुम्हाला? तुमचा अभ्यास काय म्हणतो?
नाही. त्यांनी कोणत्या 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 खासदारांनी पाठिंबा दिलाय ते आपल्या माध्यमातून कळालंय. ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी पाठिंबा दिला असेल तर त्यांचं मराठा समाजाच्या वतीने अभिनंदन आहे. पण केंद्रात आमचा विषय नाही, मराठ्यांचा महाराष्ट्रातला विषय राज्य ते आम्ही ओबीसी आरक्षणात, आम्ही वरचं आरक्षण आत्ता मागत नाही, कारण सुप्रीम कोर्टानं निर्णय दिलेला त्याचा सन्मान मराठ्यांनी केले, ते टिकणारच नाही पन्नास टक्क्याच्या वर. परत याला धरूनही सांगतो, आम्ही तेही नाकारीत नाही, पण ते एन टी व्हीजेएनटी सारखं टिकणार आहे का? का पुढं आम्हाला तेच पाडे वाचावे लागणार आहेत पन्नास टक्क्याच्या वर देऊन? ते लढे करीत बसण्यापेक्षा इथं नोंदी शासकीय सापडल्यात, मराठ्यांचं ओबीसी आरक्षणात हक्काचं आरक्षण आहे, हेच द्या ना. उगाच कशाला तिकडं कुंकड बैठक झाली आणि काय झाले. इथंच मराठ्यांचं सुरू आहे, मराठे एकतर्फी इकडे आहेत, याच मराठ्यांचे सगळ्याचे सगळ्यांना पाठीशी उभे राहा आणि हीच लढाई लढू लागा ना. वेगळं कुंकड कशाला कुटाने करताय जे मराठ्यांनाच माहित होत नाहीत कुठं बैठक आहेत. मराठ्यांच्या समक्ष होऊ द्या आणि राज्यात ओबीसी आरक्षण आहे तेच ओबीसीतलंच मराठ्यांना मिळू द्या, कारण इथं एस सी एस टीच्या आरक्षणाला मराठ्यामुळे धक्का लागत नाही, एन टी व्हीजेएनटी म्हणजे धनगर आणि वंजारा बांधवांच्या आरक्षणाला धक्का लागत नाही. इथं ओबीसीचा आमचा प्रश्न आहे, इथं ओबीसीलाही धक्का लागत नाही, तरीही आम्ही ओबीसी आरक्षणात बसतो.
त्यामुळे तिकडं नेऊच नका मराठ्यांना. ना आता पुन्हा मराठ्यांची पन्नास टक्क्याच्या वरच्या आरक्षणासाठी तिकडं बुद्धिभेद करून मराठ्यांची पुन्हा फसवणूक करू नये अशी सगळ्यांना विनंती. इथंच सगळेजण लढून इथं एकदा लेकराला देऊ, मग तुम्हाला पुन्हा वेगळ्या वेगळ्या बैठका लावायच्यात लावा, पण सध्या कशाला?
जरांगे पाटील, दोन कोटी जवळपास मराठवाड्यातली कागद तपासलेली आहेत, दस्तावेज, त्याच्यामध्ये केवळ एकोणतीस हजार नोंदी आढळलेल्या आहेत. तुम्ही आरोप करताय काही जातीवादी अधिकाऱ्यांमुळे ते मिळत नाहीत म्हणून. आणि
आरोपच नाही करत तर तुम्हाला पुरावे सुद्धा देईल. काही तालुक्यात निरंक म्हणून अहवाल दिलेला आहे. दोन तालुके मला सध्या माहिती आहेत ते सांगतो, आणि जास्तीचे लागले तरी तुम्हाला एकाच दिवसात देईल फोन करून. नायगाव आणि गेवराई या दोन तालुक्यात सरळ सांगितलं होतं की इथं पुरावेच नाहीये. खाजगी अभ्यासक आम्ही पाठवले तिथं पुरावे निघाले. एकाच गावात सत्तेचाळीस निघाले तिकडं, आणि इकडं सुद्धा गावोगावी प्रचंड निघाले गेवराईत मध्ये सुद्धा. याचा अर्थ असा होतो अधिकारी जाणून बुजून काही जण करते, म्हणजे त्यांना एक तर कामावून सुद्धा कमीच केलं पाहिजे याची शिक्षा म्हणून, कारण त्यांनी अधिकाऱ्यांना जात नसली पाहिजे. तरी तो जर जात ती आडवी आणत असला तर नांदेड झालं, लातूर झालं आणि संभाजीनगर, बीड याच्यात प्रचंड कमी आहे. म्हणजे कोण कोण अधिकारी यांच्याकडे सुद्धा बघितलं पाहिजे. जर सरकार खरंच मराठ्याच्या बाजूने तर त्याला कामावून कमीच केलं पाहिजे. तुम्ही पुन्हा चोवीस डिसेंबर पर्यंत हे राहिलेल्या चार दिवसात समितीला काम करायला लावा युद्ध पातळीवर. लाखानं नोंदी तुम्हाला सापडलेल्या मराठवाड्यात दिसत्या, लाखानी.
चोपन्न लाखाचा आकडा तो कुठला आहे?
हे पूर्ण महाराष्ट्र, चोपन्न लाख आकडा हा पूर्ण महाराष्ट्रातला आहे आणि मराठवाड्यात कमी आहे. तर त्यांनी जर काम सुरू केलं तर लाखानं आणखी नुसत्या मराठवाड्यातच सापडतील. आणि त्या करावं ही सरकारला विनंती आहे. चोवीस डिसेंबरच्या नंतर आंदोलन पुकारल्याच्या नंतर करण्यापेक्षा तुम्ही आधीच त्याही शोधा आणि चोवीस डिसेंबरच्या आत कायदाही पारित करा. जसं तुमचं आणि आमचं कागदावर तुमच्या तज्ञांना लिहून घेतलं होतं त्याप्रमाणे तुम्ही चोवीस डिसेंबरच्या आत करावं, ही तुम्हाला चोवीस डिसेंबर पर्यंत विनंतीच राहणार आहे आमची. त्याच्यानंतर आम्ही नाही ऐकणार.
शिंदे समितीनं
शिंदे समिती शिंदे समितीचा वेळ तुम्ही चोवीस डिसेंबर न ठेवता त्या पुढेही शिंदे समिती काम करू शकते असं म्हटलेलं आहात. काय कारण आहे तुम्हाला शिंदे समितीकडून काय अपेक्षा?
आणखीन पुरावे सापडतील, कायदा तर पारित कराच. असा परत गैरअर्थ काढू नका की शिंदे समितीनं सरकारनं गैरअर्थ काढू नका की शिंदे समितीचं काम सुरू ठेवलं म्हणजे वेळ वाढून द्या. चोवीस डिसेंबरच्या त्याच नोंदीचा आधार घेऊन कायदा पारित महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून करा. मराठा आणि कुणबी एकच आहेत, काही फरक नाहीये.
शिंदे
कायदा पारित करा आणि शिंदे समितीचंही काम सुरू राहू द्या.
शिंदे समितीचा अहवाल चोवीस पर्यंत आला, अंतिम अहवाल आला आणि त्याबरोबर कायदेशीर प्रक्रियेसाठी थोडाफार मागे पुढे वेळ लागतो. तर त्यासाठी जर सरकारनं एक एक टप्पा पॉझिटिव्ह करतंय असं तुम्हाला वाटलं तर तुम्ही ऍडजस्ट करणार आहात का, करू शकता का?
मग आता दोन महिने मागं पुढे सरकलोच ना, किती मागं सरकीत आम्हाला आणखी.
हे दोन महिने मागं पुढं सरकेल होतं, आता मागं पुढं सरकत नसतं काय, आता आता जागेवरच असतं. कवर मागं पुढं सरकतो पार गुडघे मॉडेल आमचे पाय दुखायला लागले, सगळे बारगड दुखायला लागले, मागं पुढं कवर सरकेत आम्हाला आता बस झालं.
पण कायदेशीर बाबींना वेळ लागतो.
कायदेशीर बाजूला त्यांनीच लय भारी भारी आणली होती, ते अर्धी इंग्लिश जोडीत होती, सगळे भारी भारीच होते आणि ते कायदा बनणारेच आहेत सगळे आलेले नमुने, ते त्यांच्यापेक्षा हुशार कोण नाही महाराष्ट्रात, ते त्यांनाही माहिती.
हम्म. हम्म.
त्यांनीच काटछाट करून शब्द घेतलेले, कायदा असा पारित करता येतो म्हणून ते शब्द घेतले, त्या शब्दावर सगळं होतं, जे कागदावर लिहिलंय त्याप्रमाणे सरकारनं काम करावं.
हम्म. हम्म.
आता पुढं नाही मागं नाही कायदा बनायला आणि त्याला मग तीन महिन्यापासून काय चाललंय, मागचे तीन, मधले चाळीस दिवस आणि हे साठ दिवस, तो का असं वीस एक वर्ष आणखी आता नसतं जमत ते.
हम्म. हम्म.
सरकारनं आमच्याही भावना आता समजून घ्या, विनाकारण आम्हाला उगाच रक्ताळीला सरकारनं आता आणू नये,
हम्म. हम्म.
शिंदे समितीनं पंधरा कोटी दाखले तपासले असं सांगतात, मग राज्याची लोकसंख्या ही बारा कोटी आहे, मग हे आकडे आले कुठून असं छगन भुजबळ म्हणतात.
त्याला काही नाही कळत. मला वाटलं दुसरं कोणाचं आहे का काय, त्याच्याकडून हुकला असं अंक, त्याला त्याला नाही गणित येत, त्याला काय येते
जरांगे पाटील, पुन्हा तो प्रश्न आहे की आर एस एसने कुठेतरी विषमता भावना वाढीस लागेल म्हणून जनगणनेला विरोध केला, स्पष्ट भूमिका केलेली त्यांनी व्यक्त की जन जाती जनगणनेला त्यांचा विरोध आहे किंवा होऊ नये.
पर
नाही.
अजित पवारांनी पण जनगणनेसाठी हे केलंय, हो व्हायला पाहिजे म्हणून पाठिंबा दिलाय.
ज्याची
मागणी.
काय असतं आता ज्याचं त्याचं मत आहे, ज्याला त्याला मांडण्याचा अधिकार आहे. आमचं मत हेच आहे, आमच्या शासकीय नोंदी सापडल्यात आम्हाला ओबीसी आरक्षणात घ्या, आणि तुम्हाला जर ओबीसीची मर्यादा वाढवायची असेल तर आधी आम्हाला आत घ्या आणि मग वाढवा. तुम्हाला जनगणना करायची असेल तर आधी आम्हाला आत घ्या आणि मग तुम्हाला काय दूध का दूध पाणी का पाणी करायचं, जनगणना करा, काय करायचं ते करा, आमचं कशालाच मत नाहीये, फक्त आधी आम्हाला आत घ्या. तुमची जनगणना करायचं राड्यात आणि मर्यादा वाढायचं राड्यात आम्हाला ठेवतो तसंच मागं, आधी आम्हाला आत घ्या आणि तुमचं चलून द्या लफडं कवर बी. हा मग पन्नास वर्ष चलून द्या तुम्ही, पाचशे टक्के वाढा, आम्हाला काही देणं घेणं नाही, आम्हाला पाहिजे आणि ओबीसीतच पाहिजे.
सरकार आणि मुख्यमंत्र्याला तुम्ही आवाहन कराल का की महाराष्ट्र तुमच्या उत्तराची वाट पाहतोय, किमान आज तरी द्यावं?
वाढ नाही, लोकांनी आवतो उभा केली, कवशिक बोलते कवशिक बोलते, आता कवर वाट बघणार ते ते आवत कायमच बंद करून निघून आंदोलनाकडे. सरकारने जरा ध्यानात घ्या, नका लय रक्ताळे आणू समाजाला. समाजाच्या लेकराचे खूप वेदना आहेत, नोकर भरत्या जवळ आल्यात, परीक्षा जवळ आल्यात, फीस भरल्यात लाखोन. जरा भानावर येऊन जरा मराठ्यांच्या लेकराचा विचार करा. काही काहींनी स्वतःचे रानं ऐकलेत, काही काहींनी उचल घेऊन ऊस तोडायला गेलेत, पोरं शिकायला पाठवलेत, काही जणांनी पाहुणे कुणी या जणांनी आणलेत कापसावर देऊ म्हणून, त्या कापसाला भाव मिळाला, ते कापूसही की ना आणि पोराला नोकरी लागाना. जरा तुम्ही भानावर येऊन काम केलं तर बरं राहील, कारण ही समाजाची खतखत हे वेदना ही समजून घ्या. ही खतखत जर खरंच आंदोलनाच्या रूपात जर उसळली तर तुम्हाला लय पश्चाताप येईल. माझं किमान संयम माझ्या अंगात आहे म्हणून तरी सरकारनं समजून घ्या या संयमाची भावना. आणखीन आम्ही सरकारला वेळ देत राहतोय याची भावना समजून घ्या तुम्ही. जर समाजाची खतखत बाहेर पडली ना भाऊ, समाज लेकरापेक्षा मोठं कोणालाच मानणार नाही. आता मराठ्यांनी ठरवलेलंच आहे, जातीपेक्षा नेत्याला नाही मोठं मानायचं. कारण यांनी जर वाटोळं करायला निघाले, एक त्या बाजूने बोलणार नसेल तर मराठ्यांना आता नाही दारात उभा करत. स्वतः लेकराचं वाटोळं करून यांना कवर मोठं करायचं आता. आता आमची लढाई आम्ही लढून जिंकू सुद्धा. आता
मागच्या कित्येक वर्षापासून जातनिहाय जनगणना जी आहे ती झालेली नाहीये, त्याच्यामुळे जातीपातीची लढाई जी आहे ती अजून संपलेली नाहीये. हा विचार ज्ञानोबा फुलेंचा आहे, पण वास्तविकतामध्ये तसं होत नाहीये असं भुजबळ म्हणताय.
ज्ञानोबा फुलेचं सांगतो मनातून, तू गतो आयात आहे का समानता? सारथी आम्हाला एक दिली तर म्हणतो सगळ्याला द्या, समानता पाहिजे. आरक्षणात नाही समानता, कौरवर पडितो एकटाच खातो म्हणतो काय समानता रे? समानता सांगायला लागला आम्हाला. आणि फुलेंचं यांचं नाव नको घेतो तोंडावर, तो या शाळेला तू हो नाव देतो आम्हाला सांगतो. त्यांची समानता आम्हाला नको सांगू, मराठ्याला माहिती. म्हणून शाहू महाराजांनी सगळ्याला आरक्षण दिले. तू ग गप्पा हाण नको माझ्या संग, तू गप्प बस.
नोंदी मिळाल्या आहेत, मग भुजबळांचा विरोध का, असं तुमचे इथले खासदार आणि रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी उपस्थित केला प्रश्न आहे.
रावसाहेब
जर नोंदी मिळाल्यात मराठ्यांना तर मग भुजबळांचा विरोध का?
भुजबळांनी विरोध करू नये.
डबल सांगा बरं, ते म्हणले असे काय म्हणले?
हे का ते असं म्हणाले की नोंदी मिळाल्या आहेत,
ते म्हणाले नोंदी नोंदी मिळाल्या असतील तर भुजबळांनी विरोध करू नये.
मग त्यांना सांगा ना, कशाला मंत्रीपद दिलं त्यांना? त्याला कळत नाही का? त्याला सांगा आली विरोध करतो म्हणा, गप्प बस ना जरा. मी तरी महाजन साहेबाला सांगितलं, ते म्हणले बोलू नका बाबा पाटील जरा पाटील. म्हणलं जाऊन द्या बाबा, नाही बोलायचं. ते काल फडफड केली काल परत तिने काय बोललं ते. मी महाजन साहेबाला सांगितलं त्याला ध्यानात राहत नाही त्याच्या, आबाळ आल्यावर गोळ्या तुमच्या खिशात तुझा, चालता चालता पुटकून द्यायचा त्याला एक. ते आता मात्र झालंय याडपाट सगळ्या दुनियाचं.
तुम्ही शांत बसला होता, तुम्ही आरोप प्रत्यारोप करणं बंद केला होता, तुम्ही गिरीश महाजनना तसं आश्वासन दिलं होतं आणि तसं सांगितलं पण होतं, तरी पण तीन चार दिवसानंतर तुम्ही त्याच्यावर काही न बोलल्यानंतर सुद्धा प्रचंड म्हणजे एकदम रागामध्ये वैयक्तिक पातळीवर भुजबळांनी टीका केली.
वैयक्तिक वैयक्तिक पातळी.
हा अर्थ काय समजायचा? किंवा तुमच्याशिवाय तुमचं नाव घेतलं तर त्यांना जास्त प्रसिद्धी मिळते असं म्हणणं आहे काय तुमचं?
शेपटाचे
काय काहीतरी असेल ना तुमचं कन्क्लुजन?
शेपटाची आळी वळवळ करते, दुसरं काही नाही, दम निघत नाही. लयकंड फुकट भांडण अंगावर घ्यायचा आणि लोकांच्या गोरगरिबाचं वाटोळा करायचा, लयकंड त्याला. त्या बिचाऱ्या धनगर बांधवांचं वेगळं आरक्षण आहे, वंजारी बांधवाचं वेगळं आहे. तरी म्हणतो आपल्या आरक्षणाला धक्का लागतो, आपल्या आरक्षण त्यांच्या आरक्षणाचा आमचा काय संबंध आहे? सेपरेट बाण टाकलाय.
दहा एकर रानातून सेपरेट दोन दोन एकरच्या बांध टाकलेत एनटीचे आणि व्हीजेएनटीचे. सरकारने स्पष्ट सांगितलंय या बांधाच्या पलीकडे कोणी जायचं नाही. आता त्यांचं सेपरेट आहे, धनगर बांधवाचं वंजारी बांधवाचं. देव जरी आला ना तरी त्या दोघांच्या आरक्षणाला धक्का लागू शकत नाही, देव जरी आला तरी. विषय इकडे आहे आमचा ओबीसी आरक्षण, हे एकटं खातं येडपट तिथं त्या गोरगरिबाला काय उचकितो उगाच. आमचं त्यांचं कशाला विनाकारण चांगलं वातावरण आहे गावा लेवलवर, आम्ही एकमेकाशी प्रेमान राहतो, कशाला उचकितो. पण एक हुशारी भाऊ तुम्हाला खरं सांगतो, धनगर बांधव सामान्य आणि वंजारी बांधव सामान्य आणि ओबीसी बांधव गाव खेड्यातल्या यांच्या लक्षात आले हे राजकारणी, याला एक कंड भांडणं लावायचा आणि याला त्याचा राजकीय फायदा उचलायसाठी शो गंगातून धुवून आणले व्हायला लागला निर्मळ, हे भरलेलं आहे गटारानं. हा, हे आपला गोरगरिबाचा वापर करून हे स्वतःच्या केशी मागं घ्यायला लागले, राजकीय फायदा उचलायला लागले, मंत्री पदावर बसायला लागले. ते सामान्याच्या लक्षात आले. हे मराठ्यात आणि ओबीसी बांधवात भांडणं लावायला लागले गावखेड्यात, हे हे राजकारणी, हे लोकांच्या पक्का लक्षात आले. त्यामुळं त्याचा काही परिणाम होणार नाही. परंतु त्यांनी शहाणं व्हावा व्हा असं वाटतंय बुवा आम्हाला, कारण त्याला खूप दिलंय. देवेंद्र फडणवीस साहेबांनी जरा त्याला सांगितलं तर बरं होईल. आज एक दादाला तर ते गिनीतच नाही का कोण असं वाटतंय आम्हाला. वाटतंय आता पन्नास बार त्यांना सांगितलं तुमचा मजगप बसा, तुमचा मजगप बसा, त्याचा आहोत एकटंच दमटीत आहे ते. म्हणजे सरकारला बी ना, सरकार जर सांगायला लागले तू गप्प बस तरी ऐका ना, याचा अर्थ काय? त्याच्या ध्यानातच नाही ते जामीनवर आहे म्हणून.
नाही, नाही. चल, ओके, thank you, thank you, thank you.
चलो धन्यवाद दादा.
एक एक चला करा, वन टू वन काही नाही.
तेव्हा मराठा आरक्षणासंदर्भात घोषणा करण्यासाठी वेगळं अधिवेशन न घेता आत्ताचंच अधिवेशन काही दिवसांनी वाढवावं अशी मागणी त्यांनी केलेली आहे. चोवीस तारखेच्या आत मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं अशा या मागणीवरती जरांगे पाटील ठाम आहेत.
आई भवानीचा गजर म्हणजे.
Zee चोवीस तास.